पर नमस्कार पर परत एक नवी अपडेट घेऊन परत एकदा हा तुमच्या समोर आलेलेलो आता तुम्हाला सगळ्यांच खबर रे काही दिसा पहिली मापसा हाऊसिंग बोर्ड गणेशपुरी हंगासून एक अस्त्ट ज्लो एक खुनी हल्ला जो म्हणजे जे विक्टम असले अहमद देवडी आणि दुसरा जो विक्टम असला ते नाव जास्त संदेश सालकार हे दोघांक सिरियसली इंजर्ड असल्या कारण पहिली डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आले थंड सारखे कंडिशन त्यांचे सिरियस असल्या कारण त्यांना जीएमसीत शिफ्ट केले हेतून क्रिटिकल कंडिशन असलो अहमद देवडी आणि त्याच्या वांगडी जो त्याचं फ्रेंड असा त्याचे नाव असा संदेश सालकर जे त्या दिसा किती जे पण ते सगळे अपडेट आता तुमच्या समोर घेऊन येतले तुमका सगळ्यांच खबर जे काल अशी जेव्हा खबर पवली की वीस ते पंचवीस दीस जेव्हा अहमद देवडी या महामारीन झगाडालो ला झगाडालो तो सारके क्रिट क्रिटिकल त्यांचे त्याचे जे, जे, जे कंडिशन हले त्या खाती अखेर काल अशी खबर पवली की अहमद देवडी या झालो नेमके त्या दिसा जे किरण जी झगडी झाली ते नेमके कारण खरी झगडी झाली आणि पूर्ण हेची डिटेल जी असा थेट आम्ही जाणून घेऊ प्रयत्न करू जो, जो देऊडी फ्रेंड जो असा संदेश सालकर हो या केसी फाटल्यान एकदम आय विटनेस म्हणून थेट जी सगळी गोष्टी जी असतात ज्या दिसा घडले ते आम्ही थेट संदेश सालकाराकडून जाणून घेऊया की, की ने ले ले। ते नेमके नेमके त्या तो बाबू भालेकर हा पण त्यांनी अहमदच्या भुरग्यांक हे केलेलं मारलेलो उड्याखाली न्हू म्हणजे दोन तीन फाटी पहिले मारलेले त्या परत त्यांना परत त्याने मारलेले ते भग्या तो कामगार झाला पण तो आणि अनेक एकटा त्याचा कामगार हा वांगडा त्याच्या खावपाक म्हणून खाऊन थोसर ते मारलेले म्हणून ते आणि हयमर्याक ते गायो घालताले थंसर कोणाकऱ्या गायो घालताले ते भुरगे आणि गायो घालता म्हणून ते हे दोघे भुरगे येयले आणि बाकी म्हणाले हयमर्या गायो घालतात म्हणून सांगा येले अश्वरा गेले आमच्या विचारोपू भालेकर विचारव गेले की क्याक तू गायो घालता आपल्या घोवाक म्हणून विसरला गेले तरी पण त्या गाये घालून खाई ये परत येणे हेम आलो पोलीस ना मी हे सांचा एव हे झाले सांगले पोलिस ना मी घरा गेले घरा गेले पण त्यांनी तो तो आयोग आपोला यांच्यानी तो कोणा मारलेलो पण त्या भग्या भरगो दुसरा असलो बाबू बाबू भावा मारे त्यांच्या सांगले काय झालं उलय बाबू वालेकारा भावाकडे उलयले तू भावा मारला सांगले त्याका अहमदा आपल्या गाडय घालता भाग भाग आपल्या गाडयो बी घालता म्हणून सांगले भाग सांगले त्यांच्यानीच्या पोलिसनान गेले ते अहमद अहमद पोलिसनान गेला मरा अहमद पोलिसनान गेला आणि अहमद पोलिसनान गेला गाडी एक्सिडंट झाली गाडी फोडलेली म्हणून अहमद पोलिसना कंप्लेन दिवस थांबयता अहमदची गाडी केन्ना फोडली गेली तिची गाडी सव्वीस तारखेक बी रातची सव्वीस तारखेक फुले सकाळी फुड पोलिसांना गेलो सो पोलिसनान गेल्लो तो कंप्लेन करतो परत त्याला सो पोलिसांनी आपयलेलो पीआन त्याला सांच आपलं तर थरला तेन्ना तो भाव ये आर के आर आर के के करतो उलयलो आपल्याक तो भाव गायो घालता आनी अहमद त्याने फोन मारलेलो पहिली की गायो बी अहमदक फोनार गायो घातले कोणी बाबून त्यांनामरन सांगलेले की त्याला की आपण त्या कसल्या भानगडीन ना बाबा आपण काय सांगू नका की आपल्या त्या भरग्यान काम सोडला त्या आपल्या आपल्याकडे काम सोडला आपण काय सांगू नका तरी पण बाबू त्याला कायो घालतो आपण का मारून उडतो तू थु आयत ना तू खूं मेळटा थंसर तू आपण मारतो आणि मारून उडवतलोन एमेर धमकी इलिथन तरी पण त्या आपण कसल्या भानगडीन ना आपण काय खबर ना म्हणून सोडून घातलेलं आणि गेलो पोलिस गाडीचे हे करू हे <स्था> केलं मरे तो तिसर आणि मागीर ते कर तेवढी अहमद उदय झालो अहमद ते कर उद्या गाडी येत बद्दल आपल्या तिथं तरी पण बाबू त्याला फोनावर फोन मारता कॅमेरा फोनावर फोन मारतलो बाबू बाबू त्याला फोन फोन फोनावर फोन मारता म्हणून अहमदा मी ते बायले बाय बायले फोन घेतलो न्याय फोन घेतला आणि बाबू तो फोन केलो बाबू सांगा बाबू बोलले पाहिजे अहमदा तुझे काय ना अहमद आपल्या टेन्शन आणले गाडयेच्या सो तो गाडयेचे टेंशन आपण ती यायकडे उल तुझ्याने ते काय ना आणि हाय ते समजले बाबू पोलिसांना फोनारे काय समजले ना म्हणा पडले आम आम ना आम्ही ते सांगले तुझ्या भावक वडल्या भावाकडे उलयला वडाला भाव तुझा इल्लो म्हटले वेळ धोडी गेला घराकडे वडल्या भावके उलयला म्हटलं जर तो कसं ऐकून येणा भावांना आपण पडले ना काय ना म्हटले तरी काहीतरी म्हणून आपण याय मारतो मारतो म्हटलं आयकना आपण असू म्हटलं फोन दौरला म्हणाल आता आपण बैल हा म्हणा भरगी आह म्हणून कोण ना एकटेच आपली बाय फाल्या परत येते शोभा घालतले म्हणले पोलिसांना आपले गॅरिजी करून परत शोभे घालतले सो म्हणून एमेदोन किती म्हटले आम्ही पीएक सांगा म्हणून आणि कंप्लेन मला एक करली पीए गेलो आपण कंप्लेन कर आपल्या वाढले भरगे म्हणला घराबरोबर लागचेत भरगे आपण कंप्लेन अस मात सांग म्हणून आणि अहमेदान फोन मारला त्याला बाबू वडील करून आणि त्या सांगले फोना किंवा बाबा पळ आपण पोलिसाक फोन दिता दिला फुडल्यान ब आपण फोन दिता तेका उलय म्हणून आपल्या तुजें कांय ना आपूण सांगून म्हणून हो वाजालो पी आयक फोन दिलो तियेक जेन्ना फोन दिलो पळय तेणी तियेक डायरेक्ट बाबू की म्हणलो तू कोण रे आनी डायरेक्ट पिएक गायो घातल्यो पी एसायक डायरेक्ट गायो घातल्यो पूण हे न्ही कोण टायमचो बाबू आलेकारान डायरेक्ट पी एसा गायो घातल्यो बाबू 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 आलेकारान डायरेक्ट पी एस आयक पी एसायक गायो घातल्यो हय गायो घालना फुडें कितें जाल्या ती आयन सोमतो देखा ट्रेस केलो वा काय म्हणून तो हाडलो म्हणून हालोन पिया आपल्या फोनार कळं ट्रेस करणार सोमता गेलो ते सोमता घेऊन येलो पिय पोलिसांनी आणि ते हाडलो बसवलं भातून हाडून त्यांच्या आपल्या हातून आणि अहमदा आणि ते दोघांकू बसोला अहमदा आणि भाऊ भालेकर दोघांक बसवलं पोलिसांनी आणि उल उल त्यांच्याकडे उलयता उलयता भरसून कमेंट येऊ लागले त्यांच्या भावाचे बीन की हेज्या मेवण्याक बिन रे म्हणून की कियां मारत तुम्हाला भायर यात की आपला भाऊ भारतीय बाबू भालेकर भाऊन जिथे मारता म्हणून कंप्ले उल दे अहमदान किती म्हटलं पैसे चल म्हणजे आता ते आय उलयतात मारतले आपण एकटो आहोत आपण फायला भयस त्यांना अहिमदान ती का सांगले साहेबांजिस्टर कर रेजिस्टर केली मागीर मागीर आम्ही ती कंप्लेन बी दिली आणि रातची की दोनांक गेले न्हू घराईल ही सत्तावीस तारखेची गजल ओके